ही अशी कांदा लसूण विरहित संपूर्ण नैवेद्याची थाळी अगदीच तासाभरात बनवता येते. या संपूर्ण थाळीमध्ये मी वेगवेगळ्या पदार्थांचा समावेश केलेला आहे. सध्या आंब्यांचा सीझन असल्यामुळे आमरस तर झालाच पाहिजे. बिना मिक्सरचा अगदी पाच मिनिटात हा आमरस बनवलेला आहे. थाळीतला दुसरा मेनू आहे मूग डाळीचं वरण. तिसरा मेनू बटाट्याची भाजी. कुठलंही वाटण न बनवता ही भाजी बनवलेली आहे. सोबतच चपाती. थाळीतला पाचवा मेनू आहे गुलगुले. त्यानंतर यामध्ये आपण कोबीची पचडी बनवलेली आहे. एक थोडासा वेगळा पदार्थ घेतलाय, चवीला खूप छान लागतो. यासोबत गाजराचा छुंदा देखील बनवणार आहोत. हा सुद्धा एक वेगळा पदार्थ आहे. यासोबत आपण मेथीची भाजी बनवणार आहोत. तर ही मेथीची भाजी मी मूग डाळ वापरून केलेली आहे. बऱ्याच ठिकाणी नैवेद्याला कांदा लसूण चालत नाही, त्यामुळे यामध्ये मी कांदा लसूण वापरलेला नाही. नमस्कार, व्हेज नॉनव्हेज तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण अक्षय तृतीया स्पेशल संपूर्ण नैवेद्याची आमरस थाळी बनवतोय. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपण कोबीची पचडी बनवणार आहोत. त्याकरता पाव किलो कोबी किसणीने किसून घेतलाय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोबी कापून देखील घेऊ शकता. यामध्ये आता पाव चमचा साखर घालायची, एक चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, अर्धा चमचा लिंबू रस घालायचा, भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. आता घालूयात चवीनुसार मीठ. यामध्ये घालण्याकरता एक फोडणी बनवून घ्यायची. त्याकरता एक कटलं गॅसवरती ठेवून एक मोठा चमचा तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे, पाव चमचा हिंग, दोन ते तीन हिरव्या मिरच्या कट केलेल्या, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालून फोडणी तयार करायची. ही फोडणी चांगली थंड झाल्यावर या कोबीच्या पचडीवर घालायची. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं. ही कोबीची पचडी तुम्ही रोजच्या जेवणासाठी साईड डिश म्हणून सुद्धा बनवू शकता. चवीला खूप छान लागते आणि बनवायला अगदीच पाच मिनिटात होते. कोबीची पचडी तर तयार झाली. तर आता गाजराचा छुंदा बनवूया. त्याकरता एक गाजर किसून घेतलाय, तुम्ही बारीक कापून सुद्धा घेऊ शकता. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं. एक छोटा चमचा आपला जो लोणच्याचा खार असतो तो घालायचा. लोणच्यातला खार नक्की वापरा, याने छुंदा खूप छान लागतो किंवा एखादं लोणचं वापरलं तरी देखील चालेल. आता फोडणी बनवण्याकरता कटल्यामध्ये दोन चमचे तेल घातलं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, एक छोटा चमचा लाल तिखट घालायचं. ही फोडणी आता छान अशी थंड करून घ्यायची. थंड झालेली फोडणी या गाजराच्या छुंद्यावरती घालायची. आवडीनुसार बारीक कापलेली कोथिंबीर घालायची.
कोथिंबीर जास्त प्रमाणात वापरू शकता, छान लागते. तर एकदम छोटंसं लिंबाचा तुकडा घेतला आहे. अगदी पाच ते सहा थेंब लिंबाचे घातलेत. तुमच्याकडे जर लिंबाचा खार नसेल तर अर्ध लिंबू यामध्ये पिळून घाला. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेऊयात. हा गाजराचा चुंदा बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, तसाच तो चवीला खूप छान देखील लागतो. त्यामुळे रोजच्या जेवणामध्ये साईड डिश म्हणून हा गाजराचा चुंदा तुम्ही बनवू शकता. तर आता आपण मेथीची भाजी बनवायला घेऊयात. इकडे दुसऱ्या गॅसवरती मी डाळ भाताचा कुकर, त्यासोबत दोन बटाटे उकडायला घातले. तर बघा, खाली भाताचा डबा, त्यावरती मुगाची डाळ, त्यावरती एक झाकणी ठेवून दोन बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून यावरती ठेवून घेतलेत. कुकरचं झाकण लावून याच्यात तीन ते चार शिट्ट्या घेऊयात. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती आपण मेथीची भाजी बनवूयात. गॅसवरती कढईमध्ये दोन चमचे तेलामध्ये पाव चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलल्यावर एक चमचा हिरव्या मिरचीचे वाटण घालायचे. यामध्ये फक्त हिरवी मिरचीचंच वाटण आहे, यामध्ये लसूण वापरलेला नाही. मिनिटभर मिरची तेलामध्ये परतून घ्यायची. आता यामध्ये स्वच्छ निवडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली मेथी घालायची. मेथी खूप कोवळी असल्यामुळे थोडंफार मी देठाचा भागसुद्धा घेतला आहे. आता सुरुवातीलाच यामध्ये मीठ वापरायचं नाही, कारण मेथी ही जशी जशी परतवत जाईल तशी तशी ही कमी होत जाते. तेलामध्ये मेथी एक ते दीड मिनिट परतवून घ्यायची. अशी मेथी तेलामध्ये परतवल्यामुळे मेथीला छान अशी चव येते. यामध्ये आपल्याला भिजवलेली मूगडाळ घालायची. तर ही मूगडाळ मी पंधरा ते वीस मिनिट पाण्यामध्ये भिजवून घेतली. यातील पाणी काढून या मेथीमध्ये घालूयात. लगेच यावरती चवीनुसार मीठ घालायचं. आता ही मेथीची भाजी छान अशी हलवून घ्यायची. पाच ते सात मिनिट ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. मध्ये एकदा ही भाजी मी हलवून घेतली होती. आता वरून एक चमचाभर भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि पुन्हा एकदा भाजी हलवून दोन मिनिट अशीच वाफवून घ्यायची. भाजी शिजली की नाही पाहण्याकरता मुगाची डाळ अशी हाताने दाबून पाहिजे. तर मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. ही मेथीची भाजीसुद्धा अगदी नऊ ते दहा मिनिटातच तयार होते. इकडे मी चपातीसाठी कणिक मळून घेतलंय. बाकीचे पदार्थ बनवेपर्यंत हे पीठ आपलं छान असं भिजलं जाईल आणि चपात्या देखील एकदम मऊसूत होतील. कुकरच्या चार शिट्ट्या होऊन कुकर थंड झाल्यावर दोन बटाटे मी सोलून घेतले. आता लगेचच याची रस्सा भाजी बनवूयात. बटाट्याची रस्सा भाजी बनवण्याकरता गॅसवरती पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल घातलं. तेल चांगलं गरम झाल्यावर पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घालूयात.
जिरे चांगले फुलल्यावर एक चमचाभर हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचे वाटण घालूयात. मिनिटभर हे वाटण छान असं परतवून घेऊयात. यावरती आता सहा ते सात कढीपत्त्याची पाने, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर, चमचाभर कुठलाही घरगुती साठवणीचा मसाला, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालून छान असं सर्व साहित्य तेलामध्ये परतून घ्यायचं. यामध्ये मी कमी तिखट हिरवी मिरची वापरल्यामुळे बाकीचे मसाला देखील वापरलेले आहे. हिरवी मिरची तुम्ही स्किप करू शकता. यात आता उकडून घेतलेले बटाटे हाताने कुस्करून घालायचे. थोडीशी बटाट्याची साल राहिली ती मी काढून घेतली. आता हे बटाटे मसाल्यांसोबत छान असे एक मिनिटभर परतून घेऊयात. थोडेसे जाडसर बटाटे असतील तर पळीच्या मदतीने थोडेसे प्रेस करून घ्यायचे. बटाटे असे हाताने कुस्करून घातल्यामुळे भाजीला छान अशी चव येते. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं. लगेच यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. भाजी एकदा पळीच्या मदतीने छान अशी हलवून घेऊयात आणि या भाजीला छान अशी उकळी येऊन देऊयात. भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये आता दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा. यामुळे आपली भाजी छान अशी मिळून येते. भाजीला पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आणि ही भाजी चार ते पाच मिनिट शिजवून घ्यायची. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि बटाटे छान असे कुस्करून घातल्यामुळे भाजी छान अशी मिळून येते. मंद गॅसवरती भाजी चार ते पाच मिनिट शिजवून घेतली तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी दाटसर आपली भाजी तयार झाली. लगेचच आपण वरण बनवून घेऊयात. तर गॅसवरती टोपामध्ये दोन चमचे तेल घातले. तेल चांगलं गरम झाल्यावर पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलल्यावर एक चमचाभर हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचे वाटण घालूयात. अर्धा मिनिट तेलामध्ये मिरची परतून घेतल्यावर यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पाने, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर, एक टोमॅटो कापून घालूयात. सोबतच चिमूटभर हिंग देखील घालूयात. घातलेले सर्व साहित्य दीड ते दोन मिनिट तेलात छान असं परतवून घेऊयात. पाव चमचा हळद घालून या बाकीच्या साहित्यांसोबत परतवून घ्यायची. शिजवलेली मूगडाळ मी आधीच रवीने घोटून घेतली. आता ही मूगडाळ यामध्ये घालून घेऊयात. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं. थोडंसं अजून पाणी घालून घेते. लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. वरण एकदा पळीच्या मदतीने हलवून घेऊयात आणि वरणाला छान अशी उकळी आल्यावर गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि एक तीन ते चार मिनिट वरण उकळत ठेवायचं. तर एकूण चार मिनिट हे वरण मी उकळत ठेवलं होतं. तर आपलं हे वरण आता खाण्यासाठी तयार आहे. वरून बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. बऱ्याच संपूर्ण थाळी रेसिपीज मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे, त्या तुम्हाला पाहिजे असतील तर खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे.
आता आपण गुलगुल्याचं पीठ भिजवून घेऊयात. त्याकरता वाटीमध्ये साधारण तीन चमचे गूळ किसून घेतलाय. यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. अगदी तीन ते चार चमचे पाणी घालूयात. गुलगुले बनवण्याकरता आपल्याला हे गुळाचं पाणी बनवून घ्यायचे. गूळ छान मेल्ट होईपर्यंत यामध्ये विरघळून घ्यायचा. काचेच्या बाउलमध्ये एक वाटी रोजच्या चपातीचं पीठ घेतलंय. यामध्ये आता हे गुळाचं संपूर्ण पाणी घालून घ्यायचं. सुरुवातीला याच पाण्यामध्ये हे पीठ भिजवून घ्यायचं. जर गरज वाटल्यास तर एक्स्ट्राचं पाणी घालून हे पीठ या पद्धतीने भिजवून घ्यायचं. तुमच्याकडे जर वेळ असेल तर पंधरा ते वीस मिनिट हे पीठ हे भिजवून द्या. त्यामध्ये सोडा घालण्याची गरज नाही, परंतु मी लगेच बनवणार आहे त्याकरता यामध्ये एकदम चिमूटभर सोडा घातलाय. सोडा चांगला ॲक्टिव्ह होण्याकरता त्यावरती चमचाभर पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा पीठ छान असं भिजवून घ्यायचं. माझ्याकडे विलायची पावडर नसल्यामुळे मी यामध्ये वापरलेली नाही. जर तुमच्याकडे असेल तर एक पाव चमचा विलायची पावडर यामध्ये घालून घ्या. अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं. गुलगुले तेलात सोडण्यापूर्वी पहिला हात थोडासा पाण्याने ओला करून घ्यायचा. त्यानंतर हे पीठ हातात घेऊन तेलामध्ये सोडायचं. गव्हाचं पीठ हे चिकट असतं, त्यामुळे गुलगुले तेलात सोडण्यापूर्वी हात हा पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा. गॅसवरती कढईमध्ये तेल हे एकदम मध्यम गरम हवं, एकदम जास्तही नको किंवा एकदम कमीही नको. जर तेल एकदम जास्त गरम केलं तर गुलगुले तेलात सोडल्यानंतर लगेच काळे पडतात. दीड ते दोन मिनिटांनी हे गुलगुले उलटपालट करून घ्यायचे. एक एक मिनिटांनी गुलगुले उलटपालट करत असं करत करत छान असं तांबूस रंग येईपर्यंत गुलगुले तळून घ्यायचे. गुलगुले हे तेल जास्त पितात, त्यामुळे झाऱ्यावरती घेऊन छान असे निथळून द्यायचे. नंतर हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे किंवा एखाद्या टिश्यू पेपरवरती सुद्धा काढू शकता. इकडे मी चपातीसुद्धा बनवून घेतली. तर चपातीचा व्हिडिओ मी आधीच भरपूर रेसिपींमध्ये शेअर केलेला आहे, त्यामुळे पुन्हा एकदा इथे मी तुम्हाला चपाती बनवून दाखवलेली नाही. तुम्हाला एक निवेदन आहे, या चॅनलवरील रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. मस्त अशी आपली गुबगुबीत टम्म फुललेली चपातीसुद्धा तयार झाली आहे. ही भाजलेली चपाती आता काढून घेऊयात. आंबरसाची रेसिपी मी पहिलीच चॅनलवरती अपलोड केलेली आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही ती रेसिपीज पाहू शकता. हा आंबरस मी बिना मिक्सरचा अगदीच पाच मिनिटात बनवलेला आहे. चला तर मग संपूर्ण थाळी नैवेद्याची सर्व करूयात. वेगवेगळ्या पद्धतीच्या नैवेद्याच्या थाळी किंवा पुरणपोळीच्या रेसिपीज भरपूर चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ही नैवेद्याची कांदा लसूण विरहित संपूर्ण थाळी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. तासाभरात होणारी ही नैवेद्याची थाळी तुम्हाला नक्कीच आवडेल. ही नैवेद्याची थाळी जरासुद्धा तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.